भव्याची रॅली काढण्यात आहे सुद्धा आहेत सर काय हिंगोलीकरांचा आणि लोक या दहशतीला आणि काळ्या धंद्याला कंटाळलेले आहेत आणि त्यामुळं जनसामान्याचा आवाज आहे आता की यावेळेस मशाल पेटणार आपली कोणासोबत शिरत नाही आमची आता इथं मुख्यतः भाजप सोबत होती पण काल भाजपनं आता फॉर्म जवळपास काढून घेतला ऑर्डर लागेल त्यामुळं आता शिंदेचं शिंदे तर आमच चालणार नगरसेवाचे फॉर्म काढले नगर नगरसेवाचे काढले नगर अध्यक्ष भाजपाचे दोन जे उमेदवार आहेत ते शिंदे गटामध्ये गेले नाही आता हे इकडं कुरबोडी कुठेही महाराष्ट्रभर चालू आहे त्यांचे वडायचे त्यांचे वडायचे चालूच आहे हे आपण काल बघितलं असेल हे महाराष्ट्रभर असं चित्र आहे आणि हे पुढं चित्र आता तुम्हाला असं दिसत राहणार आहे आपण विजय राहिले समजायचं काही शंभर टक्के तुम्हाला जर बघितलं असेल तर जनसामान्याचा आवाज आहे की आज हे लोक या काळ्या धंद्याला आणि या दहशतीला कंटाळलेले आहेत या सरकारला कंटाळलेले आहेत त्यामुळे हे स्थानिकच्या निवडणुका आता आणि या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य माणसाला सर्वसामान्य माणूस पाहिजे आणि ते आम्ही मशालनी आमच्या उद्धव बाळासाहेबांनी माणूस दिलेला आहे साहेब टक्करास टक्कर आहे आणि लोकांना दहशतमुक्त करून त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारा माणूस आहे त्यामुळे सर्व जनसामान्याची चांगली प्रतिक्रिया आहे आपण काय सांगश हे आमची महाविकास आघाडी आहे महाविकास आघाडी शंभर टक्के यावेळेस निवडणार आणि मशाल पेटणार काय आता मशाल आज आज मोठी रॅली काढणे तीन तारखेचं कसं राहील मला तीन शंभर टक्के तीन तारखेला गुलाल आमचाच आहे आणि महाविकास आघाडीच गुलाल आहे तर हे होते खादर साहेब मान्य सांगले की तीन तारखेला गुलाल यांचा राहिला आणि विजय यांचा वाटेल महाराष्ट्र भव्याची रॅली काढ